शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते भांडी संचाचे वितरण आष्ट्यात कार्यक्रम पश्चिम पट्ट्यातील लाभार्थ्यांना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आष्टा तालुका नंदुरबार येथे भांडी पेटी संचाचे वितरण करण्यात आले नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमधील लाभार्थ्यांना पेट्या देण्यात आल्या इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना सुरक्षा संच व भांडी पेट्या देण्यात येत असतात या अगोदर वितरण नंदुरबार येथे एकाच ठिकाणी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता ते तास रांगेत उभे राहून देखील लाभार्थ्यांना वेळेवर भांड्याच्या पेट्या मिळत नव्हत्या लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून गाव निहाय भांड्याच्या पेट्या वितरणाची मागणी शिवसेना जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघुवंशी यांनी या अगोदरच केली होती त्यामुळे सध्या गावस्तरावरच वितरण करण्यात येत आहे बुधवारी नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आष्टा ठाणेपाडा घोंगळ गाव अंबापूर अजेपूर हरिपूर आमदारपाडा सुतारे वाघाळा श्रीरामपूर सोनगीरपाडा ओझरडे काळंबा गावातील लाभार्थ्यांना शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पेट्यांचे वितरण करण्यात आले कार्यक्रमाचे संयोजन माजी पंचायत समिती उपसभापती कमलेश महाले यांनी केले यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघवंशी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील माजी सभापती विक्रमसिंह वळवी माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार माजी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सय्याजीराव मोरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील पुरुषोत्तम पाटील माजी पंचायत समिती देवमन चौरे सरपंच सुहासबाई पवार राजेंद्र गांगुर्डे सुरेश भोये भरत बागुल संजय चौरे धर्मेंद्र परदेशी भरत साबळे नारायण धोडरे आत्माराम खाडे आदी उपस्थित होते लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार